जय शिवराय. Shivray Pratishthan Karad यांनी आयोजित केलेला पन्हाळा टू पावनखिंड हा माझा दुसरा ट्रेक आहे. गेल्या वर्षी देखील मी त्यांच्यासोबत ट्रेक केलेला होता. गेल्या वर्षाचा अनुभव उत्तम होताच, त्याच्यापेक्षा देखील आत्ताचा अनुभव पावसाळा असून देखील प्रतिकूल परिस्थितीमधून अनुकूल परिस्थिती कशी निर्माण करावी हे शिवराय प्रतिष्ठानच्या मावळ्याकडून शिकण्यासारखा आजचा ट्रेक आहे. ऐतिहासिक म्हणजे शिवाजी महाराज ज्या पालखी मार्गाने पन्हाळा टू प- पावनखिंड गेले होते त्या मार्गाने आणि ज्या परिस्थितीतून गेले होते, पावसाळा भर पावसाळ्यामध्ये ते साधारण तेवीस एप्रिलच्या दरम्यान असे ते गेलेले होते आणि तोच अनुभव आम्हाला आता अनुभव मिळाल्यासारखा झालेला आहे ह्या. तर शिवराय प्रतिष्ठानच्या तर्फे सर्व मावळ्यांचा मी अ, धन्यवाद मानतो की त्यांनी अतिशय सुंदर ट्रेक केला आणि त्यांचं जे ब्रीदवाक्य आहे, कार्य हीच ओळख, ते खरोखर सिद्ध करून दाखवलेलं आहे. जय महाराष्ट्र.
निघता शूर.